सकाळच्या सुमारास रब्बीतील पिकांची काढणी करण्यासाठी गेलेल्या महिला मजुरांवर मधमाशांनी हल्ला चढविल्याने सहा महिला मजूर गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना सोळा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास तालुक्यातील डांभेविरली शेतशिवारात घडली. सरिता रामाजी राऊत वय पंचावन्न वर्ष, कान्होपात्रा राकेश राऊत वय सव्वीस वर्ष, वनिता हिरालाल शहारे वय चाळीस वर्ष, किरण हिरालाल शहारे वय अठरा वर्ष, देविका सोमा शहारे वय पन्नास वर्ष व लता होमराज बुराडे वय चाळीस वर्ष, सर्व राहणार डांभेविरली असे मधमाशांच्या हल्ल्यात गंभीर जखमी महिला मजुरांची नावे आहेत. सविस्तर असे की रामाजी राऊत यांनी दीपक आनंदीकर यांची तीन एकर शेतजमीन ठेक्याने केली आहे. खरीप हंगाम संपताच या शेतात मुंग पिकाची लागवड करण्यात आली. सध्या मुंग पीक कापणीला आले असल्याने सरिता यांनी गावातीलच काही महिला मजुरांना मुंगाची काढणी करण्यासाठी ठेक्याने केलेल्या शेतात घेऊन गेले होते. दरम्यान सकाळच्या सुमारास शेतात पिकांची काढणी करीत असताना अचानक मधमाशांनी हल्ला चढविला. या हल्ल्यात सहा महिला मजूर गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. मधमाशांच्या हल्ल्यापासून बचावासाठी महिलांनी शेतशिवारातील मोटार पंप सुरू केले. तथापि महिला मजुरांनी या घटनेची कुटुंबियांना माहिती देताच कुटुंबियांनी शेतशिवारात पोहोचत मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या महिलांना उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. सर्वच जखमी महिलांवर लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. तुमचं नाव सांगा.
सरिता रामाजी राऊत.
अ, काय घटना घडली?
आम्ही शेतावर मूग खंदण्यासाठी गेलो होतो. बाया वन्यारणी धरून पाच वन्यारणी, मी मालकी, दोघे आम्ही सासू सुना होतो, तीन वन्यारणी. मूग खदता खदता आम्ही एक पात खदली. मोठं गेलो ना, आता खदतच होतो ना आम्ही खाली वाकून. अचानक मधमाशा आल्या आणि हमला केला आम्हावर. आम्ही मग विहीर पंपावर गेलो. तिथं मग पंप चालू करून अंगावर असा घेतला, पाणी गेल्या पाहिजे म्हणून, पण त्या काही गेल्या नाही मधमाशा. नंतर मग आम्ही इकडे नहरापर्यंत आलो. तिथं मग असे आमचे रिश्तेदार आले, त्यांना आम्ही सांगितलं की फोन लावा आमच्या घरच्या लोकायला म्हणून. त्यांनी फोन लावला. नंतर मग ते आले ट्रॅक्टर घेऊन. आम्ही त्या ट्रॅक्टर मग दवाखान्यात आलो.
अ, या घटनेत किती महिला जखमी झाल्या?
सहा.